कोणाला तू अंबडचा आमदार बनव, कोणत्या माता माऊलीला तू अंबडचा आमदार बनवायचा शब्द दिलाय? मी नार्को अनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्याला तुमच्या समोर जायला तयार आहे. मागच्या सतरा दिवसाचं आंदोलन चालू होतं, तू रात्री कोणाच्या घरात जाऊन दूध भात खात होता, दूध भाकरी खात होता? माझ्याकडे रेकॉर्ड नाही का? माझ्याकडे पुरावे नाहीत? कोणत्या माय माऊलीकडून तू कमरापर्यंत पाय दाबून घेतले? मलाही बोलता येतं, माझ्याकडे व्हिडिओ येतो, माझ्याकडे रेकॉर्डिंग येतात. कोणाला तू अंबडचा आमदार बनव, कोणत्या माता माऊलीला तू अंबडचा आमदार बनवायचा शब्द दिलाय? किती जरांगे, पण आमची संस्कृती ती नाही, आमची संस्कृती ती नाहीये. सामाजिक प्रश्नावर आवाज उठवला, डील काय झाली आम्हाला माहिती आहे. कसे डंपर आले तुमच्या पाहुण्याच्या दारात, पंचेचाळीस पंचे हे टिप्पर जे आले, वाळू काढायचे लोडर आले, कुठून पैसे आले? तीन महिन्यात आले. तपास करा. मी जाणार आहे इन्कम टॅक्स कडे, मी जाणार आहे. ईडी कडे जात असेल तर ते बरं होईल, पण ईडी कडे गेलं म्हणजे नाही, भाजपचा माणूस आहे. इन्कम टॅक्स कडे जाऊ, कलेक्टर कडे जाऊ, पोलिसाकडे जाऊ, हे बघा रातोरात एखाद्या माणसाकडे एवढे पैसे कसे येते? कितीतरी आरोप तुम्हाला सांगण्यासारखे येत. यादी मला इतके हा वाळूचा धंदा चालतो. तहसीलदार साहेब, एसडीएम साहेब, तुम्ही इतके घाबरलेले, इतके भेदरलेले आहात. एकाही गाडीवर नंबर नाही, धंदे चालू येत. हा दमनची दारू आणली, ट्रक मधून उडी मारली, कोणाला गुतावलं? माझ्यावर आरोप केले, संभाजी राजांच्या नावाखाली पैसे खाल्ले आणि तुझ्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात. जरांगे सुटणार नाही तू. केले कर्म झाले तिची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती, मी चुकलो तर मी माझ्या जाईन. तुझ्यावर चारशे वीसचा गुन्हा आहे. हिंमत असेल तर माझ्यावर डिफॉर्मेशनचे आबरू नुकसानीचा दावा कर. हे तुला आम्ही आत्ता बोललो ना, हे सगळे पुरावे मी कोर्टात सादर करेन. मला कोणाची इज्जत घालायची नाही. माझी विनंती, माझ्यावर माझी विनंती, आता माझी मागणी आहे याच्यातली, माझी संपवण्याच्या आधी सांगतो, माझी मागणी आणि आव्हान आहे. माझ्यावर आरोप केले, व्यक्तिगत आरोप केले, बलात्कार, विनयभंग, तीनशे कोटी चाळीस लाख रुपये घेतले असे आरोप केले. मी नार्को अनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्याला तुमच्या समोर जायला तयार आहे. तेलगी आणि मी जरांगेवर जे आरोप केले, तुम्ही ज्या डील केल्या, जे जे काही आरोप केले, तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही सुद्धा पारदर्शकतेचा, तुम्ही सांगता मी पारदर्शक आहे, पारदर्शक आहे, पारदर्शक आहे, तुम्ही पण यावं. तुमच्यावर आरोप केले जात आहेत आणि तुम्ही सुद्धा नार्को अनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्या कराव्यात. मी तुमच्याशी, तुम्ही माझ्यावर.